त्याच्या भावकीनं त्याला जमिनीच्या वादात लय पिडली होती आणि सध्या हा वाद सगळीकडे पेटलाय. तुमच्याकडचं सांगत नाही, आमच्याकडचं सांगतोय, बरोबर की नाही? सध्याची परिस्थिती अशी आहे, एका एका उतार्यावर दहा दहा आणि पंधरा पंधरा नावं आहेत. का आपण वेळेत वाटणी करून पोरांना दिली नाही म्हणून? काळाचा प्रश्न आहे महाराजा. सध्या सरकारमध्ये लीड घ्यायला चालला होता, नवीन सगळी मोजणी करून ज्याच्या नावावर जमीन आहे त्याला ती द्यायची, ते केलं असतं तर बरं झालं असतं. तीन पिढ्या त्याची वाटणी झाली नाही, करायचं काय? एक गेला की त्याच्या पाठीमागून सगळ्यांची नावं चढतात आणि पुढच्या पिढीला फार मोठा प्रश्न होतो, मग ही जमीन तुझी का माझी? त्या वादात मिळालेला माणूस होता तो बिचारा देवपूजा करायला बसला, गंध उगाळायला लागला आणि गंध उगाळता उगाळता त्याच्या डोक्यात विचार आला, काय करायचं म्हणला, या जमिनीच्या वादात भावकीनं मला उगाळून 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 घेतली. हा काय करतोय? तुम्ही बोलत चला, हा काय करतोय? गंध उगाळतोय. आणि तो म्हणतोय काय मनातल्या मनात उगाळताना त्याच्या मनात विचार आला, भावकीनं म्हणला या जमिनीच्या वादात मला उगाळून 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 घेतली. आता गंध उगाळून झाल्यावर पहिला गंध कुणाला लावावा सांगा? पहिला गंध कुणाला लावावा? पहिला गंध आपल्याला लावावा, मग देवाला. आणि आपल्याला लावताना तो कोणत्या बोटानं लावावा? कोणत्या बोटानं? दाखवा तरी बोट. या या हे मधलं बोट आपल्यासाठी आहे, हे बोट समोरच्या व्यक्तीला किंवा भगवंतासाठी आहे. हे हे आपल्याला याच्यानं गंध लावावा, या बोटानं समोरच्या व्यक्तीला लावावा, आणि हे बोट पितरांसाठी आहे. पिंडाला लावताना ह्या बोटानं गंध लावतो. आणि एखादा विजयी भावनेला किंवा एखाद्या कुठल्या तरी मोहिमेवर निघाला असेल तर त्याला या बोटानं टिळा म्हणजे नाम ओढायला जातो. आलं का लक्षात? ही चार बोटं वेगवेगळ्या गंधाच्या वापरासाठी जे आहेत. तर आपल्याला पहिला गंध लावावा, मग देवाला समोर लावावा. लक्षात ठेवा. हा, म्हणजे सुहासिनी सुद्धा ज्या वेळेला देवाची पूजा करायला जातात त्यावेळेला पहिल्यांदा या बोटानं हळद, या बोटानं कुंकू घेतात आणि पहिल्यांदा आपल्याला लावायचं आणि मग देवाला लावायचं. तर त्यानं गंध उगाळला, उगाळून घेतलंय, उगाळून घेतलंय म्हणला आणि त्यानं स्वतःला गंध लावायला सुरुवात केली. गंध किती ठिकाणी लावावा? बारा ठिकाणी. किती ठिकाणी लावावा तो गंध? बारा ठिकाणी लावावा स्वतःला गंध. आता आपण लावत नाही ही गोष्ट सोडा, बरोबर की नाही? हा, जुनी माणसं लावत होती, आता आपण नाही त्याचा वापर करत. हा, बारा ठिकाणं मोजत चला, मी सांगतो तुम्हाला, तुमचं लक्ष असेल तर लक्षात राहील, लक्ष माझ्याकडे द्या. त्या व्यक्तीची कथा सांगतोय जो गंध उगाळायला बसलाय आणि त्याच्या डोक्यात विचार कसला आलाय? विचार कसला आलाय? बुवा कीर्तन कधी संपवताय त्याचा? नाही ना. हा, जमिनीचा विचार आलाय. कसला विचार आलाय? जमिनीचा. आणि तो बिचारा गंध उगाळतोय, त्यानं गंध उगाळला, भावकीनं मला उगाळून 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 घेतलंय म्हणला. आता असं वाटतंय हा, आता असं वाटतंय हे सगळं भावकीचा वाद माझ्याच नशिबात आहे का काय? पहिला गंध कुठं लावला मी? भावकीचा वाद माझ्याच नशिबात आहे. नशीब इथं असतं ना, कोण लिहिते? सटवी लिहिते. हा, मग इथं म्हणला नशिबात माझ्याच आहे का काय कळत नाही. या वादात म्हणला पुरता मरून गेलो, आता असं वाटतंय मी गंध लावतोय, आता असं वाटतंय फाशी घ्यावी का काय? इथंच घ्या ना फाशी, घेऊ नका, सांगतोय मी तुम्हाला, फक्त घ्यायची नाही, कारण आत्महत्येसारखं मोठं पाप नाही, लक्षात ठेवा. हा, गंध लावला त्याने इथं, दुसरा गंध लावला, मी जागा दाखवतोय तुम्हाला. आता असं वाटतंय फाशी घ्यावी का काय? म्हणला त्या वरच्या आडव्याला गावाच्या जमिनीत काजू लावलं, काजू पण लावलेलं काजू भावकीनं बघितला आणि भावकीच्या छातीत जळजळायला लागला म्हणला. तिसरा गंध लावलाय मी, भावकीच्या छातीत जळजळतोय म्हणला. किती प्रयत्न केले ते काजू जगवायला, पण जगवतोय काय? काजू जगला, काजूला बोंडा आली, ती भावकीच्या पोटात दुखते. भावकीच्या काय होते? पोटात दुखतंय. म्हणला या भावकीचा जमिनीचा विचार करून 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 म्हणला रात्री अंथरुणावर झोपलो तरी झोप येत नाही, या कुशीवर ना या कुशीवर व्हायला लागते. गंध लावलाय मी, किती वेळा लावलाय ते तुमचं तुम्ही मोजा, मी बारा गंध सांगितले तुम्हाला. या कुशीवर ना या कुशीवर व्हायला लागतंय तरी झोप येत नाही. या भावकीच्या वादात जमिनीच्या नादात साप म्हणला कंबरडं मोडले. काय म्हणला? साप कंबरडं मोडले. मी गंध लावलाय इकडे. हा, आणि आता असं ठरवलंय, किती प्रयत्न केले, किती वर्ष झाला या भावकीसोबत लढतोय, पण म्हणला आता आपल्या दंडात या भावकी बरोबर लढायची काय ताकद राहिलेली नाही. काय करायचं म्हणला, शेवटी नाही इलाज आहे म्हणला. यांच्या गोष्टी या कानात ऐकायच्या आणि या कानात सोडायच्या. यांच्या वादातच बसलो म्हणला, यांनी उगाळून तर घेतले पण यांच्या वादात बसलो तर मान मोडायचे पाहता आले. आता विचार केला, काही यांचा विचार डोक्यात घ्यायचा नाही, डोकं शांत ठेवायचं आणि आपलं आपण जगायचं. विठ्ठल विठ्ठल.